छावणी सुरू आहे, म्हणजे एका ठिकाणी वारीला आंदोलन सुरू आहे, उपोषण. दुसरी गोष्ट, वीज बिलांची वसुली अद्याप सुरू आहे. त्याच्या शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना बिल येतात, नोटीस येतात. आपला कोण काय टँकरची मागणी होत आहे, काही शासनाकडून काही कार्यवाही सुरू आहे किंवा कसं काय, याबाबत थोडं जरा माहिती.
एकंदरच ह्या वर्षी आपला जुलैमध्ये आणि सप्टेंबरमध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला. जुलैमध्ये जवळपास 40% आसपास झाला आणि ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये परत 40%च्या आसपास पाऊस झाला. आणि एकंदरच संबंध वर्षामध्ये आपला पाऊस दरवर्षीपेक्षा कमी झालेला आहे. जरी टक्केवारी जून आणि जुलैची ऑगस्टची बरी असली तरी ती टक्केवारी कदाचित आपल्या पश्चिमेकडचे जे अतिवृष्टीचे भागातले तालुके आहेत त्यामुळे असेल. त्याचा भाग म्हणून आपली ग्राउंड वॉटर टेबल यावर्षी प्रत्येक तालुक्यामध्ये साधारणतः सरासरी 3 मीटरनी कमी झालेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला फील्डवरती सुद्धा दिसतोय. आणि आपण म्हणाल्याप्रमाणे जे काही मध्यम आणि अतितीव्र दुष्काळाचे तालुके आहेत, त्याचप्रमाणे महसूल मंडळ आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपण शासनाला जे अहवाल सादर केले होते, शासनाचे आदेश आले, त्यानुसार टंचाई परिस्थिती जाहीर केलेली आहे. टंचाई परिस्थितीमध्ये ज्या उपाययोजना असतात त्यामुळे प्राधान्याने टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे ह्या गोष्टीचा समावेश होतो. आपल्याला मी सांगू शकतो की आज अख्ख्या जिल्ह्यामध्ये केवळ पुरंदरमध्येच पाण्याचे टँकर सुरू आहेत आणि बारामतीमध्ये सुद्धा 1-2 दिवसापूर्वी 2 टँकर सुरू झाले आहेत. सर्व आमची खालची यंत्रणा टँकरची मागणी आल्यानंतर त्यानुसार त्याची शहानिशा करून टँकर मंजुरीचे अधिकार पण आम्ही खाली दिलेले आहेत. याच्यासोबतच माननीय पालकमंत्री महोदयांनी इरिगेशन डिपार्टमेंटसोबत ह्या ज्या उपसा सिंचन योजना आहे त्या अनुषंगानं बैठक घेतली आहे आणि इरिगेशन डिपार्टमेंटला सुद्धा दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासाठी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. आणि टंचाईच्या अनुषंगानं ज्या काही 6-7 उपाययोजना आपण राबवतो त्याचेसुद्धा प्रत्येक विभागाला आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत. असं जर कुठं काही विषय असेल तर आम्ही डेफिनेटली त्या त्या विभागाला परत निर्देश देऊ.
चारा डेपो संदर्भात.
चारा डेपोबद्दल पशुसंवर्धन विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार त्यांचे आम्ही सातत्यानं अहवाल घेतोय. आपण DPDCमधून काही ठिकाणी बियाण्याचा पुरवठा केलेला आहे. त्यातून सुद्धा आपल्या रबीची जी काही आपण बियाणं उत्पादन करतो ते आपलं उत्पादन करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. परंतु रब्बीची सुद्धा पेर काही प्रमाणामध्ये गतवर्षीच्या तुलनेनं कमी असल्यामुळे या वर्षी आपला चाऱ्याची टंचाई पुढच्या कालामध्ये निश्चितपणे राबवणार आहे. म्हणजे आपला आढळून येणार आहे. त्यामुळे आपण बियाणे लागवडीचा त्याचप्रमाणे पशुसंवर्धन विभागाला इतर उपाययोजना करण्यासाठी सूचना केलेल्या आहेत आणि हे अहवाल शासनाला गेल्यानंतर शासनाचे जे काही सूचना येतील चारा डेपो किंवा याच्याबद्दलच्या, तर त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
पण चारा लागवड पाण्याची उपलब्धता नाही ना कोणाचं पाणी नाही.
आणि आपला टँकरशिवाय पर्याय राहणार नाही. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे की मागचे 4-5 वर्षे पुरंदरला एकही टँकर नव्हता, पण ह्यावर्षी पाऊसच नसल्यामुळं जिल्ह्यामध्ये फक्त पुरंदर आणि बारामतीला सध्या टँकर सुरू आहे.
नव्हतं, पाऊसच नसल्यामुळे. रोजगार हमीची कामं समजा आहेत काय?
नरेगाच्या अनुषंगानं आमचं प्लॅन पण सेल्फवरती मोठ्या प्रमाणात कामं ठेवावीत अशा कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही आवश्यकतेप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसुद्धा कामं आम्ही सुरू करू शकतो.
सर, बरीचशी धरणं कोरडी जातात. अजून 4 महिने पावसाला वेळ आहे. धरणाचं गाळ काढून घ्यायला काय हरकत नाही.
आपण गेल्या वर्षी तुम्हाला आठवत असेल, मी सुद्धा काही भागामध्ये या मोहिमेच्या दरम्यान पुरंदर तालुक्यातच भेट दिली होती आणि ते भेट दिली असताना आपण राज्यातला जर आढावा घेतला तर सगळ्यात जास्त आपण गाळ आपल्या जिल्ह्यामध्ये काढला आहे.
डीजेस मधनं. बरोबर.
जवळपास 19 लाख क्युबिक मीटर एवढा गाळ आपण काढला. जवळपास 100पेक्षा जास्त छोट्या मध्यम तलावातून आपण गाळ काढला. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही काही संस्थांसोबत शासनाच्या निर्देशानुसार आम्ही MOU केलेला आहे.
हां
म्हणजे जैन असेल, भारत जैन संघटना आहे, आपले नाम फाउंडेशन आहे आणि त्यांच्या मदतीनं सुद्धा आपण यावर्षी मोहीम.
पण सर, तालुक्यात दुष्काळ आहे, पण हजारो बांधकाम चालू आहेत. बोर मारतायत, पाणी उपसतात, बांधकाम चालू, पाण्याची लेवल खाली जाते नको. मग त्यांना निर्बंध काय करणार आहे त्यांना?
आता पाणी टंचाईच्या अनुषंगानं मी सांगितलं की आपण प्राधान्यानं पिण्याच्या पाण्याची दक्षता घेत असतो.
हो, पण नगरपालिका अथॉरिटी आहे, ते बांधकामाला परमिशन देतात कशा मागच्या काळात?
ह्याच्याबद्दलचं मी CO कडून अहवाल घेतो आणि आवश्यकता असेल तर त्यामध्ये आमच्या स्तरावरून निर्देश आम्ही देतो.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, thank you.